महाराष्ट्राची हास्यजत्रा ह्या कॉमेडी शोचा मोठा चाहता वर्ग आहे. या शोमधील प्रत्येक कलाकाराचा स्वतःचा चाहता वर्ग आहे. त्यापैकी एक असलेला गौरव मोरेने आपल्या अभिनयाने प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं आहे. महाराष्ट्राची हास्यजत्रा या कॉमेडी शोमध्ये स्किटमध्ये "I am Gaurav More from Powai Filterpada टाना या वाक्याने त्याची धमाकेदार एंट्री होत असे. त्याच्या ह्या एंट्रीला प्रेक्षकांच्या चेहऱ्यावर स्मित हास्य उमटत असे. फिल्टरपाड्याचा बच्चन असणाऱ्या गौरव मोरेने आपल्या धमाल परफॉर्मन्सने शोमध्ये धुमाकूळ घातला होता. आता गौरवने सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत महाराष्ट्राच्या हास्यजत्रेच्या सेटचा एक व्हिडिओ पोस्ट केला आहे आणि यामध्ये त्याने आपल्या महाराष्ट्राची हास्यजत्रा सोडले असल्याचे सांगितले. गौरवने आपल्या पोस्टमध्ये म्हटले की, मला सांगताना खूप वाईट वाटत आहे की मी गौरव मोरे आपल्या लाडक्या मालिकेतून म्हणजे महाराष्ट्राची हास्यजत्रामधून आपला निरोप घेत आहे. माझ्या कामातून कोणाच्या भावना दुखावल्या गेल्या असतील तर मी त्या सगळ्यांची मनापासून माफी मागतो, असंही त्याने म्हटले. गौरव मोरेच्या पोस्टवर अनेक चाहत्यांनी शो सोडत असल्याबद्दलची नाराजी व्यक्त केली. काही चाहत्यांनी त्याचे कौतुक करत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या, तर काहींनी गौरवचे ट्रोलिंग करण्याचा प्रयत्न केला. त्यांना गौरवने प्रत्युत्तर दिले आहे. एका युजरने म्हटले की, पैसा बहुत कमीनी चीज होती है. त्याला उत्तर देताना गौरवने म्हटले की, रिस्पेक्ट बडी चीज होती है भाई, असे म्हटले. तर एका महिला प्रेक्षकाने म्हटले की, निरोप घेऊ नका. तुम्हाला इथे जे प्रेम मिळाले त्याची तुलना कुठल्याही दुसऱ्या कार्यक्रमाबरोबर करता येणार नाही. तुमचा हिंदी कार्यक्रम मी बघते, तो हास्यजत्रेइतका दर्जेदार नाही. मराठी तुमची मायबोली आहे. तुमचं काम मराठीत खूप खुलून येतं. मराठी सिनेमा बघणारे कमी लोक आहेत. त्याला उत्तर देताना गौरवने का सोडला असेल याचा पण विचार होऊ द्या, असे उत्तर दिले आहे. गौरव मोरेच्या आधी महाराष्ट्राची हास्यजत्रामधून ओंकार भोजनेने एक्झिट घेतली होती. गौरव मोरे सध्या सोनी वाहिनीवर मॅडनेस मचाएंगे या शोमध्ये धुमाकूळ घालत आहे. त्यासोबत हेमांगी कवी, कुशल बद्रिके हे मराठी कलाकार आहेत.